राज्याच्या अर्थसंकल्पात अर्थमंत्री अजित पवार यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा केली. विशेष म्हणजे या योजनेची अंमलबजावणी देखील सुरू झाली आहे. एक जुलैपासून या योजनेसाठी अर्ज भरण्यास सुरुवात झाली असून एकतीस ऑगस्ट पर्यंत अर्ज सादर करता येणार आहे. या अंतर्गत राज्यातील पात्र महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपयांची मदत दिली जाणार आहे. म्हणजेच पात्र ठरणाऱ्या महिलांना एका वर्षात अठरा हजार रुपयांचा लाभ मिळणार आहे. यामुळे महाराष्ट्रात सध्या या योजनेची मोठी चर्चा आहे. दरम्यान लाडक्या बहिणींसाठी सरकारने योजना सुरू केल्यानंतर लाडक्या भावांसाठी देखील योजना सुरू झाली पाहिजे अशी मागणी जनमानसातून उपस्थित झाली होती. याच मागणीच्या पार्श्वभूमीवर आता सरकारने राज्यातील लाडक्या भावांसाठी एक विशेष योजना सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. आता ही योजना कोणती ते आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर बघूया. नमस्कार, मी मनस्वी ढवळे. लाडक्या भावांसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एका विशेष योजनेची घोषणा केली आहे. मुख्यमंत्र्यांनी सांगितल्याप्रमाणे या योजनेअंतर्गत राज्यातील तरुण विद्यार्थ्यांना प्रत्येक महिन्याला एक ठराविक रक्कम दिली जाणार आहे. या योजनेच्या माध्यमातून बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना सहा हजार रुपये, डिप्लोमा उत्तीर्ण विद्यार्थ्यांना आठ हजार रुपये आणि पदवीधर विद्यार्थ्यांना दहा हजार रुपयांची रक्कम मिळणार आहे. मात्र ही रक्कम सर्वच विद्यार्थ्यांना मिळणार नाही. खरे तर जे विद्यार्थी कंपनीत अप्रेंटिसशिप करतील त्या विद्यार्थ्यांना या योजनेअंतर्गत ही रक्कम मिळणार आहे. थोडक्यात काय तर अप्रेंटिसशिप करणाऱ्या बारावी उत्तीर्ण, डिप्लोमाधारक आणि पदवीधर विद्यार्थ्यांना सरकार स्टायपंड म्हणून प्रत्येक महिन्याला एक ठराविक रक्कम देणार. अप्रेंटिसशिप रक्कम स्वतः राज्य सरकार देणार आहे. खरं तर आज पहाटे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आषाढी एकादशी निमित्त पंढरपूरच्या विठुरायाची शासकीय पूजा केली आहे. शासकीय पूजेसाठी मुख्यमंत्री महोदय कालच पंढरपुरात दाखल झाले. काल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कृषी पंढरी दोन हजार चोवीस प्रदर्शनाच्या उद्घाटन सोहळ्यात देखील हजेरी लावली. या सोहळ्यातूनच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्यातील लाडक्या भावांसाठी स्टायपंड देण्याची घोषणा केली होती. एकनाथ शिंदे म्हणाले की राज्यात शेतकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं, वारकऱ्यांचं, कामगारांचं सरकार आहे. हे सरकार सर्वांचंच भलं कसं होईल हे पाहत आहे. आपल्या सरकारने महिलांसाठी मुख्यमंत्री ladki bahin yojana आणली. या योजनेअंतर्गत राज्यातील महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये म्हणजेच वर्षाला अठरा हजार रुपये दिले जातील. तसेच त्यांना दरवर्षी तीन गॅस सिलेंडर दिले जातील. या योजनेचे पैसे लवकरच महिलांच्या खात्यात वळवले जातील. आपण लाडकी बहीण योजना आणली तेव्हा काही लोकांनी आपल्यावर टीका केली. ते म्हणाले, लाडक्या बहिणीसाठी योजना आणली, आता लाडक्या भावांचं काय? मला त्यांना सांगायचं आहे की लाडक्या भावांकडेही आमचं लक्ष आहे, त्यामुळे आम्ही त्यांच्यासाठीही योजना आणली आहे. जो तरुण बारावी उत्तीर्ण झाला आहे त्याला दरमहा सहा हजार रुपये, डिप्लोमा केलेल्या तरुणाला आठ हजार रुपये आणि पदवीधर तरुणाला दहा हजार रुपये महिन्याला दिले जातील. हा तरुण वर्षभर एखाद्या कारखान्यात अप्रेंटिसशिप करेल, त्यानंतर तिथे त्याला कामाचा अनुभव मिळेल आणि त्या अनुभवाच्या जोरावर त्याला नोकरी देखील मिळेल. एका प्रकारे आपण स्किल्ड मॅनपॉवर म्हणजेच कुशल कामगार तयार करत आहोत. राज्यासह देशातील उद्योग जगताला कुशल तरुण पुरवणार आहोत. आपले तरुण त्यांच्या कामात कुशल व्हावेत यासाठी सरकार पैसे भरणार आहे, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले. नक्कीच ही योजना सुरू झाल्यानंतर राज्यातील तरुण विद्यार्थ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. विशेष म्हणजे विद्यार्थ्यांना या योजनेचा लाभ घेऊन अप्रेंटिसशिप पूर्ण तर करता येणारच, शिवाय भविष्यात चांगल्या कंपनीत कायमस्वरूपी नोकरी सुद्धा मिळणार. आता ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला नक्की कमेंट्स बॉक्समध्ये सांगा आणि अशाच माहितीसाठी महाराष्ट्र भूमीला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.